आपण जेव्हा बाजारातून कोथिंबीर आणतो ती लवकर खराब होते, नाहीतर ती लवकर वाळून जाते. तर आज मी कोथिंबीर ताजी आणि अशी फ्रेश अशी आठवडाभर कोथिंबीर कसं स्टोअर करून ठेवते ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर सांगते मी. तर मी आज बाजारात गेले होते आणि मला ही छान अशी कोथिंबीर दिसली आणि हिवाळ्यात भरपूर अशा कोथिंबीर आलेली आहेत आणि कोथिंबीरशिवाय तर स्वयंपाक होऊ शकत नाही. त्यासाठी मग मी एक कोथिंबीर घेऊन आले, एक जोडी कोथिंबीर घेऊन आलेली आहे. तर मी सगळ्यात अगोदर ही कोथिंबीरचा दोरा कट करून घेते कात्रीनं. तर मी ही कोथिंबीर आता निवडून घेते. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की मी कोथिंबीर छान व्यवस्थित असं निवडून घेत आहे. तर मी इथं पूर्ण एक जोडी कोथिंबीर मी निवडून घेतलेला आहे. तर तुम्ही इथं बघू शकता. तर माझी कोथिंबीर निवडून झाली आहे. तर मी एका पातेल्यामध्ये पाणी घेते आणि हे निवडलेली कोथिंबीर या पाण्यामध्ये आपल्याला छान असं स्वच्छ असं धुवून घ्यायचे. जास्त वेळ पाण्यामध्ये कोथिंबीर ठेवायचं नाही आहे आपल्याला. तर मी इथं सुती कापड घेतलेला आहे. तर ह्या कापडावर आता आपण धुतलेली कोथिंबीर टाकून घेऊया. तर तुमच्याकडे सुती कापड नसेल तर तुम्ही असं कापड घ्या की जे पाणी शोषून घेईल त्या कापडावर आप तुम्ही कोथिंबीर धुवून ठेवायचे. तर मी ह्याच पद्धतीने सगळ्या कोथिंबीर धुवून घेते छान व्यवस्थित पाण्यामध्ये. कोथिंबीर धुवत असताना नेहमी थोडं थोडं करूनच आपल्याला हे कोथिंबीर छान असं पाण्यात धुवून घ्यायचे, त्यामधील माती वगैरे निघून जाईल. तर ह्याच पद्धतीनं करून मग परत आपल्याला कापडावर टाकायचे. जास्त वेळ पाण्यामध्ये कोथिंबीर ठेवायचं नाही आहे, नाहीतर ती लवकर कुजतात, ती पटकन अशी खराब होते. तर मी हे पाच मिनटासाठी ही कोथिंबीर मी ह्या कापडावर अशीच ठेवून देते, जेणेकरून हे कापड कोथिंबीरमधलं पाणी शोषून घेईल. तर सगळी कोथिंबीर धुवून झालेली आहे. तर आपण हे पाच मिनटासाठी असंच ठेवून द्यायचं आहे आपल्याला ह्या कापडावर कोथिंबीर. हे कापड फक्त कोथिंबीर स्वच्छ आपण धुतलेले होतं, ते फक्त पाणी शोषून घेतलेलं आहे थोडंसं, तरी मध्ये पाणी आहे कोथिंबीरमध्ये. त्यासाठी मग मी अजून एक कापड घेते आणि त्या कापडावर ठेवून आपण ही कोथिंबीर छान असं पुसून घेऊया. तर सगळी कोथिंबीर ह्या कापडावर पसरून घ्यायचं आहे सगळ्यात अगोदर.
त्यानंतर कापड त्यावर झाकून ठेवायचं आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला ही कोथिंबीर पुसून घ्यायचे. कोथिंबीरमध्ये जे काही पाणी असेल ते ह्या कापडामध्ये निघून जाईल. तर तुम्ही इथं बघू शकता की आपण हे छान असं पुसून घेतलेलं आहे कोथिंबीर. तर मी आणखीन एक वेळेस करून घेते, जेणेकरून या कोथिंबीरमध्ये पाणी अजिबात राहता कामा नये. तुम्हाला जर वाटलं की कोथिंबीरमध्ये आणखीन थोडंसं पाणी आहे तर परत तुम्ही ह्याच पद्धतीने पुसू शकता. ही कोथिंबीर छान व्यवस्थित पुसून झाल्यानंतर ही कोथिंबीर मी आणखीन पंधरा मिनिट असंच ठेवून देते. तर तुम्ही फॅनच्या खालीसुद्धा तुम्ही हे कोथिंबीर ठेवू शकता एका ताटामध्ये. तर तुम्ही इथं बघू शकता की कोथिंबीरमध्ये अजिबात पाणी नाही आहे. तर मी हे स्टोअर करून ठेवते. त्या हातालासुद्धा पाणी नाही आहे. तर तुम्ही इथं बघा की पा कोथिंबीरमध्ये अजिबात पाणी नाही आहे. तर तुम्ही इथं बघू शकता की कोथिंबीरमध्ये अजिबात पाणी नाही आहे. तर मी ही कोथिंबीर थोडीशी डब्यामध्ये स्टोअर करून ठेवते. तर इथं मी काय करते की सगळ्यात अगोदर कोथिंबीर बारीक चिरून घेते. तर असं का करते, तर सकाळी गडबडीत आपल्याला ही कोथिंबीर पटकन असं चिरून घेता येत नाही, त्यामुळं असं अगोदरच मी करून ठेवते. तर ही कोथिंबीर तयार झालेली आहे. तर मी एका डब्यामध्ये मी स्टोअर करून घेते. तर आपल्याकडे मिठाईचे डबे भरपूर पडून असतात, तर त्यापैकी एक मिठाईचा डब्बा आपण असा स्टोअर करण्यासाठी वापरणार आहोत. तर मी इथे एक मिठाईचा डब्बा घेतलेला आहे, छान स्वच्छ व्यवस्थित धुवून पुसून वगैरे. या मिठाईच्या डब्यामध्ये ही कोथिंबीर मी छान व्यवस्थित असं स्टोअर करून घेते. हे आठवडाभर कोथिंबीर अजिबात खराब होणार नाही. तर ही तुम्ही कोथिंबीर भाजीसाठी पटकन वापरू शकता. जी आपली राहिलेली कोथिंबीर आहे ती मी या पिशवीमध्ये स्टोअर करून ठेवते. तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा कोथिंबीर स्टोअर करू शकता. तर तुम्ही या दोन पद्धती वापरून कोथिंबीर जास्त दिवसासाठी स्टोअर करू शकता. या पद्धतीने तुम्ही फ्रीजमध्ये कोथिंबीर स्टोअर करू शकता. तर तुम्हाला अशा सोप्या पद्धतीने रेसिपी आणि tips काही हवे असेल तर माझ्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग पुन्हा भेटूयात एक नवीन रेसिपीसोबत, तेही अगदी.
सोपी अशी रेसिपी आणि काही महत्त्वाच्या tips देखील. लवकरच माझी पुढची रेसिपी असेल तेही अगदी सोपी अशी रेसिपी, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.